नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात. मार्केटमधून येताना भरपूर आपण भाज्या घेऊन येतो, शिल्लक असल्यावरही 2-4 भाज्या अजून आणतो. तर अशीच आपण आज सर्व भाजी मिळून mix bhaji बनवणार आहोत. चटपटीत अशी बनवायला सुरुवात करू. माझ्याकडे ज्या घरात शिल्लक राहिलेल्या भाज्या आहेत त्यातलीच मी mix bhaji बनवणार आहे. तर हे 1 किलो गावरान वांगी होती, त्यातली मी काही वापरली होती, भाजी बनवली होती. तर आता 4 ते 5 वांगे गावरान शिल्लक राहिली होती, त्यासाठी मी 2 बटाटेसुद्धा घेतलेत. आता काही भाज्या बघूया. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, अर्धा पाव एवढ्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, साल काढून घेतली. त्यानंतर घेतले एक वाटी भरून ताजा मटार, सोबतच घेतली आहे मी. फ्लावरचे असे तुरे तुरे घेतलेत निवडून, अर्धा पाव एवढी फ्लावर आहे. आणि शिल्लक राहिले होते ते आपली घेवडा, जो आपला वाल असतो ते वालाचे दाणे काढून घेतलेत. हे पहा, थोडेसे मोठे होते तर आणि जाडसर असे दाणे होते तर ते मी काढून घेतले आहेत. त्यानंतर 2 टमाटे घेतले आहेत. आता ह्या सर्व भाज्या धुवून घेऊयात, पाणी निथळायला ठेवूयात आणि वांगी बटाटेसुद्धा चिरून पाण्यात टाकूयात. गॅसवर आता कुकर ठेवून घेतला, यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर आता घालूया मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढे जिरे, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूया आलं लसणाची पेस्ट. मी इथे आले आणि लसूण असा ठेचून घेतलाय. त्यानंतर 2 चिमूट हिंग आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. आलं लसणामध्ये मी लसणाचा वापर जास्त केला आहे. 15 ते 16 लसण पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. लसण पाकळ्या थोड्याशा आल्यापेक्षा जास्तच घ्यायचा आणि मग नंतर ठेचून घ्यायचा. असं ठेचलेला लसूण आणि आले मस्त लागतं भाजीमध्ये. आलं लसूण पेस्ट वापरण्याऐवजी जर आपण आयत्या वेळी ठेचून घेतलं तर भाजीला एक वेगळा सुगंध येतो. मस्त असं लालसर मी परतवून घेतलं, लसूणही मस्त लालसर झाला तेव्हा हा कांदा घालते. तर कांदा इथे मी 2 मध्यम आकाराची कांदे बारीक अशी चिरून घेतले, ते घातले. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून आता कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. तर इथे मी एकच हिरवी मिरची वापरली आहे आणि बारीक अशी कट करून घेतली. भाजीमध्ये मस्त अशी लागते मध्ये मध्ये हिरवी मिरची आली तर. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही हिरवी मिरची कट करू शकता. परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया 2 लहान आकाराची टमाटे बारीक असे चिरून घेतलेले. mix करून घेऊया आणि टमाटे मऊ पडेपर्यंत मस्त अशी फोडणी खमंग परतून घेऊयात. आता हे परतल्यानंतर यात घालूया काही पावडर मसाले. मी इथे 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला घातला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद mix करून घेऊयात. तर कांदा लसूण मसाला मस्त असं mix करून परतवून घेऊयात आणि आता घालूयात 1 ते 1.5 चमचा एवढे धने पावडर, त्यानंतर घालूया 1 चमचा एवढे लाल तिखट, सोबतच घालूया अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर थोडीशी फोडणीत कोथिंबीर आणि mix करून घेऊयात. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. तर वांगी आहेत आणि बटाटे आहे, थोडंसं गोडसर भाजी होते म्हणून मी थोडंसं झणझणीत आणि मस्त अशी ग्रेव्ही करणार आहे म्हणून मी थोडंसं तिखट जास्त वापरलं, मस्त परतवून घेतलं. आता हे मसाले शिजण्यासाठी पावडर मसाले फार कोरडे होऊन जातात म्हणून यात घातले मी थोडंसं पाणी आणि mix करून हा मसाला मस्त एकजीव करून परतवून घ्यायचा. तर मस्त असं तेल सुटलं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला मस्त परतवून घेतला. आता यात घालूया अगोदर सर्वात आधी शेवग्याच्या शेंगा आणि त्यानंतर घालूया चिरलेली वांगी बटाटे. तर वांगी बटाटे मी मीठ घालून पाण्यात ठेवली होती, ती पाणी निथळून घेतलं. त्यानंतर यात घालूया फ्लावर आणि एवढ्या भाज्यांपुरताच थोडंसं मीठ घातलं. आता mix करूया या फोडणीत मस्त. गॅस मध्यम आचेवर करून वांगे बटाटा शेवग्याच्या शेंगा आणि फ्लावर mix करून घेऊयात. आता हे सर्व मस्त mix करून घेतलं. थोडंसं परतवल्यानंतर यात घालूया आता ताजा मटार आणि वालाचं बिरडं किंवा वालाचे जे शेंगा होत्या त्यातले मी असे हे जाडसर दाणे होते ते काढून घेतले, तेही मस्त धुवून घेतले, पाणी निथळून घेतलं. आता यात घातले आणि गॅस असा मध्यम आचेवर करून सर्व एकजीव करायचं आहे. थोडंसं परतवून परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर थोडंसं प्रमाण कमी होतं, तुम्ही पाहू शकता. मस्त असं हे मसाला भाज्यांना कोट झाला आहे तोपर्यंत मी परतवून घेतलं. आता हा मसाला भाज्यांसोबत मस्त असा mix होईल, मुरून जाईल, त्यासाठी मी एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवले आणि एक वाफ काढून घेतली. तर तुम्ही पाहू शकता वाफ काढल्यावर मस्त असं तेल सुटलं आहे मसाल्याचं. आता पुन्हा mix करून घेऊयात आणि भाज्यांमध्ये हा मसाला मस्त मुरला आहे. तर सर्व असं एकजीव करून घेतलं. आता यात घालूया तिळकूट, किंवा तुम्हाला तिळकूट नसेल आवडत तर तुम्ही 2 चमचा एवढा दाण्याचा कूट देखील घालू शकता, शेंगदाण्याचा कूट. मी इथे 2 चमचा तिळाचा कूट घातलाय म्हणजे भाजी चांगली मिळून येते. आता पुन्हा तिळकूट घातल्यावर mix करून घेऊया. तर इथे मी 2 ते 3 चमचा एवढा तिळाचा कूट घेतला आहे. तुम्ही 2 ते 3 चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. आता जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे तेवढं पाणी टाकून घेऊया. तर इथे मी गरम पाणी वापरलं आहे, जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं गरम पाणी घालून घेतलं, mix करून घेतलं. आता उकळी येण्याची वाट पाहूयात. तर आता मस्त अशी उकळी आली. उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ तर आपण सुरुवातीलाही थोडं मीठ घातलं होतं, म्हणून आता चवीनुसार मीठ घालून एकदा पुन्हा ढवळून घेऊया bhaji. आणि ढवळल्यानंतर यात वरून घालूया चिरलेली कोथिंबीर. आता एक मस्त अशी खळखळ उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यावर मगच कुकरचं झाकण बंद करायचं आणि झाकण लावल्यानंतरच शिटी लावायची, कारण झाकण लावल्यानंतर आपण शिटी लावली तर कुकर लवकर खराब होत नाही. आणि कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण खोलायचं, यामुळेही कुकर 2 दिवस जास्त टिकतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजीला तवंग आला आहे आणि मस्त अशी रस्सेदार bhaji झाली. तर इथे मी कुकरची एकच शिटी काढली, तुम्ही हवं तर 2 शिट्या करू शकतात. bhaji मस्त एकदा mix करून घेतली. गरमागरम रस्सेदार bhaji सर्व करूयात. मस्त अशी mix bhaji झाली, शेंगांचाही चुरा नाही झाले, मटार वाटाणे वांगी मस्त दिसत आहेत. तुम्ही हवं तर हिला रवीने घोटून घेऊ शकता किंवा 2 शिट्या करू शकता. तर तयार आहे आपली गावरान mix bhaji. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरीसोबत, चपातीसोबत, भाताबरोबरही छान लागते. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.